तुम्ही केली.
तुम्ही भुजबळ साहेबांबद्दल बोलल्या ना, खालून ढवळे वरून ढवळे.
तुमचा जर तुमचा भुजबळ साहेब जर जरांगे बद्दल बोलेल तर तुमच्या अ, ब- भुजबळची काय आरती करणार आहे का मी?
भुजबळ साहेबांनी नाही सुरुवात.
सी पण नाहीये. तुझा भुजबळ आहे ना भ्रष्टाचाराच्या याच्यात मध्ये आतमध्ये जाऊन आला, कळलं का? मला नको सांगू तू रेकॉर्ड कर आणि हे कर, मला तिकडे कर भुजबळची आरती. हॅलो,
हॅलो,
बोला.
कोणाच नंबर आहे?
कुणाचं पाहिजे तुम्हाला?
संगीता वानखेडे.
हा, बोलती.
हं?
बोलतीये ना.
तुम्हीच आहे
हो, मीच आहे.
का? नेमकं तुम्हाला काय सिद्ध काय करायचंय नेमकं?
कशात ना?
हं?
कशात ना?
हे भुजबळ साहेबांचं काय तुम्हाला नेमकं म्हणायचं, काय सिद्ध काय करायचं?
नाही, सिद्ध काहीच नाही. त्यांनी आमच्या मराठा आरक्षणाला आडवं येऊ नये आणि जरांगेला असं हलकटसारखं बोलू नये. जे ते आ- ते- अरे, जरांगेने सुरुवातच केली नाही ना.
हा, जरांगे बोलतो ते चालतं का तुम्हाला?
सुरुवात भुजबळने केली.
हा,
जरांगेने सुरुवातच केली नाही, सुरुवात भुजबळने केली बोलायला. पाचवी पास आहे, त्याची अवकात काय आहे, हे बो हे बोलायचं नसतं ना. जे काय वाद असतात ना ते वैयक्तिक असतात. ते वाद काही पर्सनली कुणाचेच नसतात ना, तुमचे ना माझे. त्यांनी नाही असं करायचं ना.
हं.
तुम्ही कोण बोलताय? हॅलो,
हॅलो,
तुम्ही कोण बोलताय?
This call is now being recorded.
हा,
रेकॉर्ड करा माझा कॉल तुम्ही, काही हरकत नाहीये. तुम्ही कोण बोलताय?
हो हो. ओळखलं नाही का? आता एवढी टीका केली माझ्यावर, हे केलं, मला माझं नाव नाही आलं का?
तुम्ही केली हो सुरुवातीला. ऐका ना, ऐका ना, तुम्ही मला काळ्या गोऱ्या कोण मला माहितीच नाही.
हा हा.
सुरुवात तुम्ही केली.
तुम्ही भुजबळ साहेबांबद्दल बोलल्या ना, खालून ढवळे वरून ढवळे.
तुमचा जर तुमचा भुजबळ साहेब जर जरांगे बद्दल बोलेल तर तुमच्या अ, ब- भुजबळची काय आरती करणार आहे का मी?
भुजबळ साहेबांनी नाही सुरुवात केली, जरांगेनी सुरुवात केली. आम्ही त्यांच्याबद्दल अजिबात बोलत नाही.
ए बाई, तुझ्या तुझ्या भुजबळनी केली सुरुवात आणि आमच्या जरांगेवर एक एन सी पण नाहीये. तुझा भुजबळ आहे ना भ्रष्टाचाराच्या याच्यात मध्ये आतमध्ये जाऊन आला, कळलं का?